मित्रांनो, नागपूर येथील कार्यक्रमामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजनेसंबंधित एक मोठी घोषणा केलेली आहे आणि ह्या घोषणेमुळे मित्रांनो लाडकी बहीण योजनेमध्ये खूप मोठा बदल करण्यात आलेला आहे आणि ह्या बदलांमुळे मित्रांनो लाडकी बहीण योजनेमध्ये महिलांना जबरदस्त असं मोठं गिफ्ट मिळणार आहे आणि हे गिफ्ट मित्रांनो दिवाळीनिमित्त मिळणार आहे. मित्रांनो, ह्या वर्षी जी दिवाळी आहे ऑक्टोबर महिन्यामध्ये, ह्या ऑक्टोबर महिन्यामध्ये लाडकी बहीण योजनेमधील महिलांना हे मोठं गिफ्ट मिळणार आहे. महिलांसाठी अतिशय जबरदस्त अशी मोठी आनंदाची बातमी त्या ठिकाणी आलेली आहे. ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत आतापर्यंत पहिला हप्ता किंवा एकही रुपया मिळालेला नसेल अशा महिलांसाठी सुद्धा खूपच आनंदाचे अपडेट असणार आहे. आणि ज्या महिलांना पहिला हप्ता मिळालेला असेल म्हणजे तीन हजार रुपये मिळालेले असतील त्यांच्यासाठी सुद्धा ही एक आनंदाची अपडेट असणार आहे. सरकारने दिवाळीनिमित्त अतिशय मोठा निर्णय घेतलेला आहे आणि ह्या निर्णयामुळे राज्यातील सर्व महिलांना त्यांना अतिशय चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी लाभ होणार आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत जो कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता, जे कामगारांचे किट वाटप कार्यक्रम होता, त्या किट वाटपाच्या कार्यक्रमामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की ज्या महिलांनी जुलै महिन्यामध्ये अर्ज केलेले असतील त्यांना किती पैसे मिळणार किंवा ज्या महिलांनी ऑगस्टमध्ये अर्ज केलेला असेल त्या महिलांना किती पैसे मिळणार आणि दिवाळीनिमित्त काय गिफ्ट असणार आहे ते सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. अतिशय जबरदस्त अशी मोठी अपडेट आहे महिलांसाठी. मित्रांनो, महिलांसाठी अतिशय चांगली ही एक आनंदाची बातमी आहे, कारण भरपूर महिलांना दिवाळीनिमित्त भरपूर अडचणी असतात आणि ह्या आनंदाच्या बातमीमुळे मित्रांनो दिवाळीनिमित्त महिलांना अतिशय मोठं गिफ्ट मिळणार आहे. महिलांना त्या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचा लाभ मिळणार आहे. या ठिकाणी लाडकी योजनेसंबंधित त्यांनी काय अपडेट दिलेली आहे तेही आपण प्रत्यक्षपणे लाईव्ह बघणारच आहोत. त्यांनी असं स्पष्ट केलेलं आहे की ज्या महिलांनी सप्टेंबरमध्ये अर्ज केलेला असेल अशा महिलांना सप्टेंबरच्या त्या ठिकाणी त्यांना पंधराशे रुपये मिळणार आहेत आणि तसेच ज्या महिलांनी अगोदर अर्ज केलेला असेल जुलैमध्ये आणि जुलैमध्ये त्यांनी लाभ घेतलेलाच आहे ऑलरेडी जुलै आणि ऑगस्टचा, आणि अशा महिलांना सुद्धा त्या ठिकाणी सप्टेंबर महिन्यामध्ये हे पंधराशे रुपये मिळणार आहेत. ते काय म्हणाले हे प्रत्यक्षपणे आता बघूयात.
आपण Ladaki Bahin Yojana सुरू केली. आज आपण वर्षाला अठरा हजार रुपये, महिन्याला पंधराशे रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये देतो. आता ज्यांचे फॉर्म ऑगस्टच्या शेवटच्या महिन्यात नंतर, ऑगस्टच्या शेवटच्या वीक नंतर भरले गेले आहेत, अशा सगळ्या लोकांना ऑगस्ट आणि सप्टेंबरचे जे पैसे आहेत ते आता आपण या महिन्याच्या शेवटी देऊ. ऑक्टोबरमध्ये पुन्हा ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे देऊ. या योजनेचा मोठ्या प्रमाणात लाभ आपण घेतला पाहिजे. Maharashtra तल्या अकरा लाख गृहिणी आता त्या वर्षाला एक लाखापेक्षा जास्त पैसा कमवत आहेत. कोणी दोन लाख, कोणी तीन लाख, कोणी आठ लाख, कोणी बारा लाख रुपये वर्षाला कमवत आहेत. अशा लखपती दिदी, अकरा लाख लखपती दिदी मोदीजींनी Maharashtra त तयार केल्या. आमचा प्रयत्न आहे की येत्या काळामध्ये पंचवीस लाख आणि त्यानंतर एक कोटी Maharashtra तल्या महिलांना लखपती दिदी बनवायचं, म्हणजे ज्या स्वतःच्या पायावर उभ्या राहतील आपलं घर संसार चालवते.
मित्रांनो, यावरून असं स्पष्ट होत आहे की दिवाळीनिमित्त जे महिलांना गिफ्ट मिळणार आहे, जे महिलांना भेट मिळणार आहे ती भेट म्हणजे मित्रांनो ऑक्टोबर महिन्यामध्ये जे महिलांना तीन हजार रुपये मिळणार आहेत हे तीन हजार रुपये हे फिक्स हे महिलांना मिळणारच आहेत आणि हे तीन हजार रुपये ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन्ही महिन्याचे एकूण तीन हजार रुपये दिवाळीच्या महिन्यामध्ये म्हणजे ऑक्टोबर महिन्यामध्ये त्या ठिकाणी त्यांना हे दिले जाणार आहेत. अशा प्रकारचं देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि तसंच ज्या महिलांनी आतापर्यंत ह्या योजनेचा लाभ घेतलेला नसेल, म्हणजे ज्यांनी ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यामध्ये फॉर्म भरलेला असेल अशा महिलांना ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन्ही महिन्याचे एकूण तीन हजार रुपये त्यांना त्या ठिकाणी दिले जाणार आहेत आणि ते सप्टेंबरच्या तीस तारखेच्या आत त्यांना त्या ठिकाणी दिले जाणार आहेत. आणि तसेच ज्यांनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरलेला असेल अशा महिलांना सप्टेंबरचे फक्त पंधराशे रुपये मिळणार आहेत आणि तसेच त्यांना सप्टेंबरनंतर ऑक्टोबरमध्ये ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असे दोन्ही मिळून दोन महिन्याचे एकूण तीन हजार रुपये दिवाळीच्या महिन्यामध्ये दिवाळीनिमित्त ते गिफ्ट असणार आहे. अशा प्रकारचं देवेंद्र फडणवीस यांनी त्या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. एकूण तीन हजार रुपये दिवाळीच्या महिन्यामध्ये म्हणजे ऑक्टोबर महिन्यामध्ये त्यांना त्या ठिकाणी दिले जाणार आहेत. आणि तसेच ज्या महिलांचे बँकेमधून पैसे कट झालेले असतील काही कर्जाचे हप्ते किंवा इतर कारणास्तव अशा महिलांसाठी सुद्धा महिला आणि बालविकास विभागामार्फत अतिशय तातडीच्या सूचना दिलेल्या आहेत की ज्या महिलांचे पैसे कट करण्यात आलेले असतील अशा महिलांचे पैसे परत त्यांना त्यांनी दिले जावेत किंवा त्यांचे पैसे कट करण्यात येऊ नये. अशा प्रकारे मित्रांनो राज्यातील महिलांना दिवाळीनिमित्त तीन हजार रुपयाचं गिफ्ट हे राज्य सरकारमार्फत मिळणार आहे आणि हे तीन हजार रुपयाचं गिफ्ट मित्रांनो ऑक्टोबर महिन्यामध्ये मिळणार आहे, कारण ऑक्टोबर महिन्याच्या आठवड्यामध्ये दिवाळी आहे आणि दिवाळीनिमित्त ऑक्टोबर आणि नोव्हेंबर अशा दोनही महिन्यांचे एकदम तीन हजार रुपये महिलांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी हे पाठवले जाणार आहेत. आणि तसेच ज्या महिलांना इथून मागे एकही रुपया आलेला नसेल अशा महिलांनासुद्धा सप्टेंबरच्या तीस तारखेपर्यंत त्यांच्या खात्यावरती जे काही त्यांचे पैसे असतील ते पाठवले जाणार आहेत, असंही त्या ठिकाणी उपमुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो राज्यातील महिलांना दिवाळीनिमित्त अतिशय चांगला एक मोठा आधार ठरणार आहे, कारण तीन हजार रुपये ही काही छोटी अमाऊंट नाही, छोटी आहे नाही आणि मोठी पण नाही. अशा प्रकारे राज्य सरकारमार्फत दिवाळीनिमित्त हे तीन हजार रुपये महिलांच्या खात्यामध्ये ऑक्टोबर महिन्या आठवड्यामध्ये पाठवले जाणार आहेत. आपल्याला हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.